राशनच्या तांदूळचे अनारसे केले तर चालन ना जी कौसुबाई? आता दरवेळेस नाही का मी का नाही राशनच्या तांदूळचे अनारसे करू नाहीची. आ म्हणजे हेच विकत आणू एक दीड किलो. दिवाळी आली का भातही होत जाय त्याच्यातच, आणि हे आता लागणच ना, तर म्हणून मग मी विकतचे पन्नास साठ रुपयेवाले किलोवाले नाही का, तर ते घेऊन येऊ आणि दोन ग्लास टाकून देऊ आणि बनवू. तर मी नाही यावेळेस नाही का आणलेच नाही होती, तर राशनचे टाकतो म्हटलं दोन ग्लास. जमन का राशनचे? फुटन गिटन तर नाही?
नाही फुटत वा, कुठं फुटते वा. पहिले तर राशनच्याच तांदूळचे करे हो लोक.
मी तर नेहमी राशनच्या तांदूळचेच टाकतो बापा. हा एखादी ग्लासचं जास्त नाही टाकत, एखादी ग्लासचं टाकतो आणि त्याची अर्धी साखर टाकायची, दोन तीन दिवस ठेवायचं भिजू आणि मग पाणी बदलत राहायचं. तू तर राशनच्या तांदूळचे करत नसतं काय वाग आणता? नाही हो माय, मी का नाही राशनच्या तांदूळचे अजूनपर्यंत केले नाही बाई. आम्हाला एक तर पहिलेच का नाही अनारसे महातून फुटते, तर मग मी म्हटलं चांगल्या तांदूळाचे टाकत असतो मी. हा त्याच्यासाठी मी अंगवणीनं आणतो बाई तांदूळ. आता ह्या वेळेस काही आणले नाही ना, मला आज टाकायचं आहे व. हा तर त्याला हातबोटही जमत नाही का नाही, तर म्हणून राहून गेले. आता तांदूळही नाही बाई. आता आणीन म्हटलं दुकानातून तर गेलीच नाही मी. हा आता टाकले बे बाई मी ना टाकाले. हा तर मी म्हटलं येते का नाही म्हणून विचार राहिली मी. येते व येते ना, चांगले येते ना, करणार पाहिजे ना व्यवस्थित. असे कसे फुटते माचे फुटतेच बिचारे. अव गंगी नाही दिसून राहिली होती, तिचे पैसे आहे ना माझ्याजवळ व. तिनं नवऱ्याच्या लपून आणून ठेवले दीड हजार रुपये. मले म्हणे पोराले कपडे घ्यायचे आहे म्हणे, तर आली नाही ते, सकाळी येतो म्हणे ना आलीच नाही.
मग आणीच पळाली ते अकरा बारा वाजता. तू म्हणतो पैसे ठेवले त्याजवळ, ते तर मग आणीच पळाली व पोराले घेऊन पळाले. आ ते म्हण मी माझ्यासोबत बोलली स्वतःहूनच, मी तर बोलूशाही नाही वाटत बाई मला तिच्यासोबत. आली माया वाडीकड, मी कामच करत होती वाडीकड, तर झाडझूड माडझूड, तर ते म्हणे मी म्हणे चालता का जी म्हणे अंजनी बाई. तर मी म्हटलं कुठं व? म्हणे पोराले कपडे मपडे घेऊन देतो म्हणे, चला ना म्हणे चालत असतान तर. मी म्हटलं नाही बाप्पा आम्हाला नाही, आम्हाला हाय म्हटलं कपडे, आम्हाला काय बुड्या बुड्डीले. तर मी चालली म्हणे.
बाप्पा ते लाडकी बहिणीचे पैसे भेटले तिले, नवऱ्याला सांगे मले म्हणे भेटलेच नाही आणि काढून चुपचाप आणून माझ्याजवळ ठेवून दिले. मी म्हटलं काहून अशी करता, तर नाही म्हणे सर्वेच्या सर्वे घरात चालले जाते म्हणे माय, मग लेकराला राहते म्हणे कपडे घ्यायचे मायावाल्या. तर आता म्हणे घेऊन जातो म्हणे ना आलीच नाही ती, तशीच गेली का असं मग तिच्याजवळ कामाची घे आलेले. हो ना हो, काल भेटले ना हो बायाले, भेटले ना दोन दोन तीन तीन दिवसाचे, तेच घेऊन गेली असन मग. माय बाई हो का हो, मला याच होतं व आई व. आ याच होतं मला आखरीचं पाच होतं हो तिले व. हा आता तिच्या गावाले मी कधी गेली नाही व. हा माई मैत्रीणच होय व थेवाली. हा पण तिचं लवकर लग्न झालं बिचारे.
माय हे कोणासोबत बोलून राहिली बाई दया? आई सोबत बोलून राहिली ना वा, लय वेळची बोलून राहिली. माझ्या घराकडून येत होती का नाही तर अंगणात बोलून राहिली होती. हा हे काय इकडून येऊन राहिली ते. दया, आय दया, तिकडे कुठं चालली बा? इकडे ये ना आय दया. बरं बरं आई ठेवतो मी, हे माई ननद आहे बसलेली तर बसतो त्याच्याजवळ थोडीशी. हो हो बोलीन मी नंतर त्यासोबत. हो हो हो. माय म्हणलं बेकार वाटून राहिलं वा आई व, असं वाटते उडून याव का काही यावं. हा म्हणलं बेकार वाटून राहिलं हो बाई तिच्या विषयी व आई.
मी जातो बाई घरी, माझ्या घरचा माणूस येऊन येताना दिसून राहिला तो, मी जातो बापा घरी.
बस ना वा, बस ना, काऊन वा अंजनी बाई बसा ना.
काय व बाई जेवण घेऊन द्यायचं आहे ना कौसू बाई, मला पाहत असं इकडं तिकडं दरवाजा लावून न चाबी माझ्याच जवळ आहे, जातो बापा मी. येतो जेवण दिल्यावर येईन येईन, जेवण देऊन देतो त्या माणसाले, मग येतो.
काऊन हो बाई हो दया हो, काय झालं बा? हा त्या आईचा फोन आला, काऊन काय झालं, काय झालं म्हणते? आजी बाई मायवाल्या गावची पोरगी नाही का, मायापेक्षा दोन तीन वर्षांनच मोठी आहे जी, ते जास्त मोठी नाही. आ मेली जी ते. आ आठवीत पोरगी आहे तिची आणि पोरगा आहे एक. आ कितवीत सहावी का काही पाचवी का सहावी, दोन लेकरं आहे जी लहान लहान मस्त सोन्यासारखे. आ नवरा असाच फिरते, वावरातलं लागलं लागलं करते, नाही तर मग दारू पिते आणि असाच फिरते. सगळं घर नाही का तिच्यावरच होतं जी. तिच्या आईची बी तब्येत बरोबर नाही राहे तर आईले तिनं तिच्या घरीच नेलं होतं. आ बापही नाही आहे तिचा, बाप मेला होता आणि आईच होती, कोणी करायला नव्हतं. तिच्या भावाले काही लग्न झालं नाही तिच्या भावाचं. आ जवानच भाऊ आहे, पोरगी काही भेटून नाही राहिली त्याले, तर तो एकटा राहते माय. आई न हिच्या आईले का नाही हिच्याजवळ आणलं पोरी समजा मायले, आणि तेच करे जी सर्व काही. आणि सांगा तेच पोरगी मेली. हा मराले पा, सर्व घर तिच्यावर होतं जी, बंदच्या बंद घर राहिले. आई सांगे ना मला आता. आ आता माईनं अशी इच्छा होऊन राहिली का नाही जाले पाले. आ पण काय करता आता, कुठं जाता? आ आता जायपर्यंत माहीत होऊन जाईन. माय बाई हो का हो? आणि काय ना मेली हो बापा ते, काय ना मेली? आजी वीज पडली जी तिच्या छातीवरच वीज पडली जी. आ आणि दवाखान्यात नेलं आणि दोन दिवसातच मेली म्हणते. आ म्हणजे आजच मेली समजा. आ लहान लहान लेकरं आहे जी, पोरगी तर आठवीतच आहे जी तिची वाली. आ आणि माये बिचारी अशी ब बसा म्हणजे पलंगावरच बसून राहते, काहीच होत नाही, लंगडीच झाली तिची माय. आ तेच करे सर्व घर तिच्यावर होतं. रात्री एक एक दीड दीड वाजेपर्यंत नवरींचे आ याचे त्याचे ब्लाऊज शिवेजी ते सर्व घर तिच्यावर राहिले. नवरा काहीच कामाचा नाही होता तिचा, वावरातली कामं करे ते, घरचंही बी करे, साऱ्या बाया वानवते बाप्पा तिच्यावाल्या गावातल्या जी. लय मस्त पोरगी होती म्हणते. आ पोरगी राहिले आणि पाजी आ मेली. तिचं नाव का नाही, तिचं नाव हे होतं जी पारुल नाव होतं जी तिचं, पारुल. कोणी पण लाडान तिले पारूस म्हणे. गावातल्या बाया बाई तिच्या नवऱ्याच्या इकडल्या एवढ्या वानव ये म्हणे. आई सांगे, आ आईनं तिथूनच फोन केला, येतं का हो बाई म्हणे. आ आता आम्ही लहान लहान होतो, म्हणजे तिच्यापेक्षा थोडंसं लहानच होतो म्हणा आम्ही.
आ तर तरी पाच सहा वर्षाचं पकडून घ्या तर आम्हाला मेहंदी काढून दे, रिकामी राहायच नाही बाई ते. आ पारुल रिकामी नाही राय नवर म्हणजे बापाच्या इकडेही होती ना कुवारी असताना बी, कोणाले केसाले पालीस लावून दे तर पंधरा आणि वीस रुपये घे बाई. आ कोणाची थ्रेडिंग करून दे तर कोणाचं काही तर कोणाचं मेहंदी काढून दे. आ म्हणजे अशी कामाची होती पोरगी.
आ माय बाई वन आता तिच्या लेकराचं कसं होईन व? आ तिची माय लंगडीच आहे म्हणते आणि पोरगी तर लहानच आहे म्हणते आठवीत. आ आणि कसं होईन हो मग तिचं? आ त्या लेकराचं माणूस करते काय हो खरंच एवढ्या जणाचं? माणूस नाही करत बाई जसं बाईसारखं करते तसं. आ माणूस गेला तर बाई सगळं घर सांभाळते, कामही करते बाई. आ घरचं दारचं. आणि बाई गेली तर कसं करन बाई माणूस, काय काय करन?
तेच तर ना जी, आता तिच्या घरचं उघडच पडलं ना माहितीचं घर सर्व बंदच्या बंद. आ आता त्या पोरीचं कसं होईन? पोरगं तर लहानसंच आहे जी. आ चे पाच सहा वर पाचव्या वर्गात आहे का काय तर काय माहीत. आ आणि त्या मायकडून उठणंच नाही होत व, भल्ली लढे म्हणते व तिची माय. मले नेलं असतं तर चाललं असतं म्हणे, माय पोरीले कायले नेलं म्हणे. आ अशी म्हणे म्हणे आई सांगे. तिचं ऐकलं ना ऐकलं आईचं मलेच लढ येऊन राहिला बाई, कसं न कसंच लागते. आ सांगा हो काय भरोसा आहे? आता एवढी काही वयाची नाही होती होते, लवकरात लवकर लग्न झालं तिचं, लवकर लेकरही पट्टपट्ट झाले, जास्त वयाची नाही होती ते. देवा जिच्या भरोशावर घर चालते तिलेच नाही आली पाहिजे होतं. आ आणि हे अशी कशी गेलती हो बाई ते पोरगी. आ तेव्हा पाऊसच लय होता बापा, या दोन चार दिवसात लयच पाऊस होता बापा तिकडं, नाही खूपच पाऊस होता. जियंताबाई माझ्या घराकड नाही का माझ्या आईच्या गावाकड, आ लयच पाऊस होता तिकडं. आ लय पाऊस होता. माई आईच तर गेली नाही जी. आ ते तर पहिलेच घाबरते. माय भाऊही म्हणे जाऊ नको आई, जाऊ नको आई, विजा पडते विजा पडते. आ आणि ते तिच्या अंगावर छातीवरच वीज पडली म्हणते बाप्पा तिच्यावाले. आ त्या पारुलच्या मलेच ना धक्का लागला जी. असं माणसाचा काही भरोसा नाही जी बाप्पा, आहे का नाही? आता ते पोरगी आठवीतच आहे बाई, काय काय करन जी ते वाली शिक्षणाची पोरगी जी. हा आता ते भावाले सांभाळन का तिच्या माझ्या आजीले सांभाळन ते. बरं आजी चालता फिरता असती तर काही वाटलं नसतं जी. ते बसूनच बसून आहे बाई, तिच्याकडून उठणं नाही हो, दोन्ही पाय गेले म्हणते तिच्या आजीचे. समजा हे पारुलच्या आईचे, आईले तिथंच नेलं माहिती न. आ दीड दीड वाजेपर्यंत कपडे शिवे, मोठी मेहनत करे व ते वाली पोरगी, लयच मेहनत करायची ते. लेकराची फी न हे न ते, आता कसं होईन बाई त्या लेकरायचं? आ आणि काय होईन बाई, विचारच आला बाई. म्हणून मी धावतच येतो माय, आ धावतच येतो. मले बी भल्ला भेव लागते बाई. आ हे अबाय गिबाय विजा गिजा पडत असलं ना तर मी पटपट घरी येतो बाई, मी नाही थांबत बाई. जाय म्हणतो तिकडं रोज न फोन then तर then आणि नाही then तर नाही then बाप्पा. आणि पाय होत ह्या पोरीसोबत तसं झालं म्हणते. आ आणि मग आता त्याच्या घरचं कसं हो मग आता दया.
कसं काय कसं माय, आता त्या पोरीले करा लागन ना बिचारे. आ आता आठव्या वर्गातच आहे म्हणते ते पोरगी, तिच्यावरच आलं नाही एवढं सगळं, आ, तिलेच करा लागन आता. तिची आजी काही कामाचीच नाही म्हणते ना, लंगडीत झाली म्हणते तर. आ आ, तिचा बाप थोडी करणार आहे, हाय का नाही? माणसं पाहिजे असं बायासारखं करत नाही ना व. आ निदान करणाऱ्या बाईले तरी असं भाव नाही व त्यावल्या करणाऱ्या बाईसोबत बाप्पा विचारच आहे व. आ बाई गेली तर घराचं सारं हेच होते बाई, सत्यानाश व. माय बाई, माई तर छाती अशी धडधड करून राहिली बाई. आ त्यावाल्या लोकांवर काय बितून राहिली असं ना, माय तर भल्लीच लढत असं हो तिची. आ तिचं वालं सर्वच करे म्हणते तर मायचं ते वाली पोरगी माय सर्वच करे ना हो मायचं. मायले तिनंच तर नेलं होतं. आ न्याले नवऱ्याने नवऱ्याची नाही ऐकली तिनं. आता सर्व घर सांभाळे ते, सर्व घरात तिचंच होतं सर्व काही, तेच कमावून खाऊ घाले. तर मग मायले नेणार नाही का तिनं? तिच्या भरशावर हिमतीवर नेलं होतं मायले. नवऱ्यासोबत भांडी म्हणते ना, मायले घेऊन आली. मायचं करे ना बाई ते. मग आता पाय ना बाई, माय तर लयच लढे व तिची वाली लय लढे म्हणते बाप्पा.
असं कोणासोबत नाही भाव बाई, हट बेकार वाटून राहिलं बाई मध्ये. काय करावं तर. आ निदान त्या करणाऱ्या पोरीला तरी नाही आले पाहिजे होतं बाई, करणाऱ्या बाईले. आ खाली पिली असलं तर काही नाही, म्हाताऱ्या बायाले नेलं तर काही वाटत नाही बाई. आ आता तिचे लेकरं म्हटल्यावर कोणाकडं पायन बाई ते लेकरं? आ आणि बाप करन तर करन, किती करन आता, तो कामाले जायन, घरचं करन का त्या पोरीचं शिक्षण पाणी. आ विचारच आहे बाई. अशा लोकांना सरकारनं मदत करायला पाहिजे नाही का नाही? मदत करायला द्यायला पाहिजे अशा लोकांना सरकारनं मदत, काहीतरी आर्थिक मदत द्यायला पाहिजे निदान त्या पोरीचं शिक्षण पाणी तरी होऊन जाईन व. पोरगं लहानसं आहे म्हणते व.
कौसुबाई सरकार द्या नाही बी पैसा, आपण सर्व गोष्टी पैशानं थोडी होते जी. आ आ त्या लेकराची माया, त्या मायले मायची माया भेटते का बाई लेकराले पैशानं? आ माय ते माय असते जी. आ आता तिच्या मायले पोरगी दिसन का? साऱ्या घरात फिरणारी पोरगी अचानक गायब झालेली, त्या मायले किती दुःख म्हणाव, हाय का नाही? मग किती दुःख म्हणाव त्या मायले आणि त्या लेकरायले. आठवीत पोरगी म्हणते, पाचवी सहावीत पोरगं म्हणते ते. आ काही लय वयाचे नाही आहे ना बाई ते लेकरं, आतापासून माय गेली त्याची. आ किती बर्डन आलं त्याच्या डोक्यावर सांगा बरं.
नाही नाही बरोबर आहे हो ते वालं दया, बरोबर आहे. पैशानं सर्व गोष्टी थोडी भेटत असते. हा बरोबर आहे व, मायची माया नाही भेटणार हो बापा पैशानं. आणि मग तिचा बाप दुसरं लग्न करते का नाही करत? आ आणि ते मा लेकरं हो मग.
लग्नाचं जाऊ द्या, ते लग्नाचं सोडून द्या. आ ते लग्न करो या नाही करो, पण आता ते लेकरं हो, लेकरायचं मेन म्हणजे ना आता कसं होईन बाई त्या लेकराचं? आ आजी नाही, आजी आहे का नाही तर काय माहीत, तिच्यावाल्या बापाची आई आहे का नाही तर ते नाही माहीत. आ नसन बाई, वावर गिवर असन ना. आ काही म्हणजे एकदमच गरीब आहे का ते? वावर आहे काय का? वावर आहे वाटते, दोन तीन एकर वावर आहे वाटते. आ त्या वावरातलं तेच करे ना व. आ वावरातही जाये, ब्लाऊजही शिवे, कपडे शिवे, जे मनात आलं ते.
मेहंदी काढे, हेअर डाय करून दे. हा इकडून तिकडून पैसाच कमी ते पोरगी. मग पैसा कमाले लेकराच्या शिक्षणाले, मायले, घरात खर्च हे ते. आ नवरा लागला लागला जाय, नाही लागला तर घरी बसे दहा रुपये असं होतं ते. मग नाही तर का आता वावर गिवर असन पण ते वावराले पैसा लागते ना माय. असंच जमिनीतून थोडी उगवते माहिती, आपल्याला लागायला लावा लागन तेव्हाच निघते का नाही ते. मग नाही तर काय हो, कास्तकाराचंही मोठं कठीणच आहे बाई, कठीण राहिले. आ आपण एवढं लावा आणि आता पाय बरं यावर्षी पाहिजे असं पीकही नाही व, पाण्यानं सारं हेच झालं ना, पीकच झालं बाई, ना पीक व्हाले. आता त्या लेकराचं बाई, ते लेकरं देवा चांगले ठेवजो म्हणा बापा त्या लेकरायले. आ हिम्मत देजो म्हणा बापा त्या लेकरायले, लहान लहान लेकरं बाई व हट. लेकरायच्या मायले कसं कधीच नाही न्यावं बाई असं आ अर्ध्या मंदातून. जातो जी मी घरी आता. इकडं गेलती जी दुकानात, आ मोबाईलमध्ये बॅलन्स नाही होता तर दुकानात टाकून आणलं मी ना. आईचे फोन येत इकडून. आता परवाच्या दिवशी संपलं, कालच संपलं, परवाच्या दिवशी नाही कालच संपलं. टाकीन टाकीन केलं, टाकलंच नाही. तर मग आता दुकानात गेली, तिचे फोनच ये आईचे. आम्ही म्हटलं हे काहून सारखी सारखी फोन करते, मी जाईपर्यंत कटून जाय भांडे घासता घासता. आ आता करावं म्हटलं इकडून, तर त्याच्यात काही रिचार्जच नव्हतं म्हणून अंगोनीनं आली आणि टाकलं. तर ते आईनं तसं सांगितलं आणि सांगावं. आ आता घरी जेवाची आहे माय, काही मन नाही लागत बाई आता कामात ना धामात. आ
आता घडणाऱ्या गोष्टी घडतेच बाई, कधी कोणती कानी आपत येईल ना आपल्यावर काही सांगता नाही येत. बोलता बोलताच माणूस कसा चालला जाईल तर माहित नाही पडत हो बाई हो. आ आता इथं बसून आहे रस्त्याने चालत जा ना, कसं काय होईन काही सांगता येत नाही बाई. माणसाचा भरोसाच नाही आता, बिलकुल भरोसाच नाही आहे. आपण मार भांडतो बाई, हा भांडाले जागेसाठी भांडण, तर कोण तुन मायावाल्या घरचे फुलं काऊन नेलं त्याच्यासाठी भांडण, आ तर कचऱ्यासाठी भांडण, तर कोणत्या कायच्यासाठी भांडण. आणि असं अचानकच गेलं माणसाचं तर काय घेऊन जातो जी सोबत, सगळं इथंच राहते धरतीतवर राहिले, सर्व इथंच राहते. आ म्हणून बाई कोणासोबत दोन शब्द बोललेलं चांगलेलं आठवते बाई गेला माणूस तर. आ हे पहा बरं आता किती बेकार वाटून राहिलं बाई, इले तर वाटूनच राहिलं, पण आपल्याला माहीत पडल्यावर आपली तिची ओळखी नाही लागेच. हा पण किती बेकार वाटते हो, आहे ना. मेन म्हणजे मला त्या पोराविषयी वाटते हो बाई, कौसूबाई.
म्हणजे तर त्या लेकराचाच विचार आला बाई. आ असं भर संसारातून उठून गेली बाई ते बाई. आ उठून झाले मेली म्हटल्यावर आ काय तडपला असन व तिचा जीव व.
आ, एवढी मोठी वीज पडल्यावर हा आपण कल्पनाही नाही करू शकत बाई. खरंच लय बेकार वाटून राहिलं हो मले बी. आ हे आता मले नाही गमत बाई हे अं, असं ऐकलं तर. अशी मोठी हडवी आहे बाई बी, जरी लोकायले वाटत असन भानगुडी आहे हे आहे, पण असं कोणाचं झालं गेलं ना तर मला लय बेकार वाटते बाई. आ लय माय मन चुटचुट करते व. आता त्या लेकरासाठी पाय ना, आता ही दया म्हणते मला जायचं होतं, हिचं ऐकून मला असं वाटत आहे का चाल बाई त्या प- पोरीले आखरीच्या वेळेस तरी पाहिले जा. आ पण आता कुठं जातं, कोणत्या गावची वय ना कोणत्या गावले राहते ते तर. लय दूर दिलं होतं तिले, अकोल्याकडे दिलं होतं, लय दूर अकोल्याकडे गाव आहे ते कोणतं होय तर तिकडं दिलं होतं तिले. आ गेलो असतं पहिले माहीत असतं तर गेली असती बाई सकाळी. आ सकाळीच निघाली असती तर बसनं, पण माहीत नव्हतं ना. आत्ता वेळेवर आईचा फोन आला, मग आईचा फोन आले. चल बाई जातो मी घरी. आ पोरगी येन शाळेतून तर तिले घेऊन येतो आणि जातो घरी. मला तर आता जीवशाही वाटणार नाही बाई, एक तर पहिलेच एक घास नाही माझ्या पोटात, असं ऐकल्यावर काय जीवशा वाटन हो.
हो ना, नाही तर काय, बरोबर आहे हो.